झेप अशी घ्या की पाहणाऱ्यांच्या माना दुखाव्यात. आकाशाला अशी गवसणी घाला की पक्ष्यांना प्रश्न पडावा. ज्ञान इतके मिळवा की सागर अचंबित व्हावा. इतकी प्रगती करा की काळ ही पाहत राहावा. कर्तृत्वाच्या अग्निबाणाने ध्येयाचे गगन भेदून यशाचा लख प्रकाश तुम्ही चोहीकडे पसरवा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सांगलीतील प्रसिद्ध हृदय बालरुग्ण तज्ज्ञ तसेच लिटिल हार्ट केअरचे सर्वेसर्वा व उषःकाल अभिनव मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल धामणी तसेच भारती विद्यापीठ मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल सांगली सल्लागार तज्ज्ञ doctor M B B S D C H D N B doctor N B interventional paediatric cardiologist doctor Shrikant Mane sir यांना दैनिक वृत्तवेग तसेच चॅनल परिवारातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दैनिक वृत्तवेग मुख्य संपादक गणेश वायदंडे तसेच परिवार.